राजा टक्का पूर्वी राजा होता, आता आम्हाला मताचा अधिकार मिळाला आहे. कोण राज्यावर राहणार ते आम्ही ठरवणार. तो कारभार कसा करणार त्याला आम्ही मान्यता देणार. मग तर नाही दिला 5 वर्षाकरता, पण ते गोष्ट आम्हाला कळली पाहिजे. तिजोरीत पैसे येतो कुठून? अरे कुठून पैसे गेले? तुम्ही 40 लोकांना घेऊन गेला तिकडं पळून, एकेकाला 50-50 कोटी रुपये. कुठले पैसे आणले, कुठून आणले? आणि आम्ही अदानीचं आणि अंबानीचं नाव घेतलं की तुम्ही म्हणता त्यांचं नाव घेऊ नका. अरे वा, म्हणजे ते आता नाव टाटा बनणार आहेत. काय करत तू म्हणतो गप बसा. हे बघा मुळशीकरांनो.